Letsup दिवसभरातील घडामोडी, powered by Magarpatta City Group.
महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढती नको, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केली भूमिका. विधानसभा निवडणुकीत महायुतीकडे वीस जागा मागणार, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची मागणी. कृषी मंत्री धनंजय मुंडे सांस्कृतिक कार्यक्रमात मग्न, तर शेतकऱ्यांच्या वेदनेचं काय, संभाजीराजे छत्रपतींचा सवाल. नारायणपूर येथील सद्गुरू नारायण महाराज यांचं निधन, पंच्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. निष्पक्ष पद्धतीने निवडणुका झाल्या असत्या तर भाजप दोनशे शेहेचाळीसच्या जवळही पोहोचला नसता, राहुल गांधींचा खळबळजनक दावा. आयफोन सिक्स्टीनच्या लॉन्चिंगनंतर आता आयफोन फिफ्टीन आणि फोर्टीनच्या किमतीत कपात, दहा हजारांनी स्वस्त. पुणे ते नागपूर धावणार वंदे भारत ट्रेन, पंधरा सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते लोकार्पण. मी जम्मू काश्मीरला जायला घाबरलो होतो, काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे यांचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंना धक्का, वैजापूरचे माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर यांचा पक्षाला रामराम, तर शरद पवार गटात जाण्याची शक्यता. माझ्या भाजप प्रवेशाला दिल्लीचा हिरवा कंदील, पण राज्यातील नेत्यांचा विरोध, राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांचा दावा.